माधुरी दीक्षितची निर्मिती असलेला पंचक हा चित्रपट स्टार प्रवाह वाहिनीवर प्रदर्शित होणार आहे. याच निमित्ताने यंदाच्या स्टार प्रवाह परिवार पुरस्कार सोहळ्याला खास माधुरी दीक्षितने आपली उपस्थिती लावली होती. या सोहळ्याचे अनेक प्रोमो व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. अशातच एका प्रोमोने सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. स्टार प्रवाह वाहिनीवरील थोडं तुझं थोडं माझं या मालिकेतील तेजस म्हणजेच अभिनेता समीर परांजपेने माधुरी दीक्षितचं आपल्या गायकीने मन जिंकले आहे. समीर हा अभिनेता असण्याबरोबरच एक गायक सुद्धा आहे. त्यामुळे या पुरस्कार सोहळ्यात त्याने माधुरी दीक्षितसाठी त्यांच्या गाजलेल्या गाण्यावर खास गायन केलं आहे. या प्रोमोमध्ये समीर असं म्हणतो की माधुरी मॅम समोर आहे, त्यामुळे कोणाचा आवाज फुटेल हे माहीत नाही असं तो म्हणतो. यानंतर समीर माधुरीच्या पहिला प्यार हे या गाण्यावर आधारित सांग सांग भोलानाथ हे गाणं गातो. तर 1 2 3 या गाण्यांवर आधारित चांदोबा चांदोबा हे गाणं सादर करतो. याशिवाय तो माधुरीसह डान्स देखील करतो. समीरच्या या खास सादरीकरणाबद्दल माधुरी दीक्षित बरोबरच असलेले सगळे उपस्थित त्याचं कौतुक करतात आणि त्याला भरभरून दाद देखील देतात. तर हा प्रोमो पाहून स्टार प्रवाह परिवार पुरस्कार सोहळा पाहण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.